कळवण तालुक्यातील नांदुरीगड परिसरात आज सायंकाळी एक हृदयद्रावक आणि भीषण अपघात घडला आहे. सप्तशृंगीगड दर्शनासाठी आलेली इनोव्हा कार MH 15 BN 0555 overtake करताना चालकाचा वाहनावरील ताबा सुटला आणि कार थेट खोल दरीत कोसळली. सदर अपघातात मृत्यू झालेले सर्वजण पिंपळगाव येथील रहिवासी असल्याची माहिती समोर आली आहे. हे सर्व भाविक सप्तशृंगी देवीच्या दर्शनासाठी आले होते. दरम्यान या प्रसंगी लोकशास्त्र न्यूजशी बोलताना नाशिक पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी दिलेल्या माहितीनुसार वाहन ओव्हरटेक करताना नियंत्रण सुटल्याने ही दुर्घटना घडली आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस पथक आणि स्थानिक आपत्कालीन पथक तात्काळ घटनास्थळी रवाना झाले. दरी अत्यंत खोल असल्याने बचाव कार्य आव्हानात्मक झाले, परंतु सर्व मृतदेह बाहेर काढण्यासाठी सतत प्रयत्न सुरू आहेत. घटनेचे कारण ओव्हरस्पीड, ओव्हरटेकिंग दरम्यान झालेली चूक किंवा रस्त्याची स्थिती बाबत तपास सुरू आहे.
काल रात्री 5 वाजता वणीगडावरून दर्शन करून खाली येणारी एक इनोव्हा गाडी ही कठड्याला धडकून दरीमध्ये कोसळली गेली अशा स्वरूपाची बातमी आल्यानंतर तात्काळ वणीगडची रेस्क्यू टीम, नांदुरीची रेस्क्यू टीम, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन आणि पोलीस विभागाचे सर्व अधिकारी घटनास्थळी जाऊन त्या ठिकाणी रेस्क्यू ऑपरेशन सुरू करण्यात आलं. ही सहाही लोकांची जागेवरच डेथ झालेली होती. या बाबतीमध्ये अधिक माहिती घेतली असता हे रहिवासी पिंपळगाव बसवंतचे आहेत, व्यापारी आहेत. हे आधी त्र्यंबकेश्वरला गेले होते, त्यानंतर वणीगडला गेले. वणीगडला दर्शन झाल्यानंतर खाली येत असताना स्पीडमुळे गाडी कंट्रोल न झाल्यामुळे साईडचा कठडा उडवून ती गाडी 600 मीटर खाली दरीमध्ये कोसळली. रेस्क्यू ऑपरेशन सुरू करण्यात आलं. त्यामध्ये 10:30 वाजता रात्री हे सर्व बॉडीज या वर काढण्यामध्ये यश मिळालं. हे सर्व बॉडीज या वणी हॉस्पिटल या ठिकाणी पाठवून पोस्टमॉर्टम करून त्या नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आलेले आहे. या बाबतीमध्ये स्टेट गव्हर्नमेंट यांनी या सर्व जे मृत्यू व्यक्ती आहेत त्याच्या नातेवाईकांसाठी प्रत्येकी 5 लाख रुपये जाहीर करण्यात आलेले आहेत आणि शासनाकडून जे संभाव्य मदत आहे ते सर्व त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे.
Lokshastra News साठी विलास गायकवाड, कळवण.